वरोरा येथे भव्य गणपती विसर्जन. हनुमान मंदिरच्या मानाच्या गणपतीची गांधीसागर तलावावर विसर्जन समारंभ. वरोरा शहरामध्ये गणपती विसर्जनास सुरुवात झाली असून यावर्षीही भक्तिभावाने आणि उत्साहातून बाप्पांना निरोप दिला जात आहे. शहरातील मानाचा गणपती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हनुमान मंदिर गणपतीचे विसर्जन गांधीसागर तलावात करण्यात आले. या विसर्जन समारंभाला शहरातील मान्यवर व्यक्ती, सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय नेते उपस्थित होते. मंडळाच्या सर्व सदस्यांनी आणि भाविक भक्तांनी गणपती बाप्पाची भक्तिभावाने पूजा अर्चना केली आणि आनंदातून तसेच थोड्याशा दुःखाने बाप्पाला निरोप दिला. विसर्जनाची मिरवणूक भव्य आणि दिव्य स्वरूपात पाहायला मिळाली. भाविक ढोल, ताशा यांच्या गजरात नाचत गातत बाप्पाला विसर्जनासाठी नेत होते. या संपूर्ण कार्यक्रमादरम्यान पोलीस प्रशासनाने चोख व्यवस्था केली होती. शिवाय सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील विविध पक्षांनी आपापले पेंडॉल उभारून गणेश मंडळाच्या अध्यक्षांचे तसेच यात सहभागी होणाऱ्या नेत्यांचे स्वागत केले. शहरात एकात्मतेचे आणि भक्तिभावाचे वातावरण पाहावयाला मिळाले.
महाराष्ट्रात गणेशोत्सव हा सण संपूर्ण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आज 10 दिवस झालेले आहेत आणि बाप्पांना निरोप देण्यासाठी वरोरा शहरामध्ये आज विसर्जन होणार आहे आणि याकरिता आज आपण वरोरा शहरातील गांधीसागर तलाव इथे आहे. इथे मानाचा जो दुसरा गणपती आहे यात्रावाड्यातील हनुमान इथला हनुमान मंदिरातला, तिथे अनेक लोक बाप्पांना निरोप देण्यासाठी आलेले आहे. आपल्यासोबत काही मंदिरातले लोक आहेत, आपण त्यांच्याशी विचारू काय सांगतील ते. आज आपण मंदिरात बाप्पांना निरोप देतोय का?
सर्वप्रथम हनुमान मंदिर कडनं गणेश उत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा. आणि आज विसर्जनाचा दिवस आलेला आहे वरोरा आमच्या भागामध्ये आणि नेहमीप्रमाणे यंदाही आमचा मानाचा दुसरा गणपती जो हनुमान मंदिराचा आहे आणि तो मानाच्या रथावर त्याची पालखी निघून शेवटी आज विसर्जनास्थळी विराजमान झालेला आहे आणि तो आता नुकताच विसर्जन झालेला आहे. त्याबद्दल मी वरोरा एरियाचे आणि मंदिराचे आभारी आहो आणि खूप खूप शुभेच्छा सर्वांना.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।